येणाऱ्या भविष्यामध्ये बंजारा समाजाला सोयी सुविधा, आरक्षण, राजकीय और एस टी प्रवर्गामध्ये बंजारा समाजाला सामील झाल्याच्या नंतर विधानसभा लोकसभेच्या जागा सुद्धा सोडाव्या लागतील.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी एक मोठं जन आंदोलन उभं राहिलं. ओबीसी समाजाचं आरक्षण वाचवण्यासाठी देखील एक आंदोलन उभं राहत आहे. भविष्यामध्ये बंजारा समाजाचं एखादं आंदोलन उभं राहील जर आरक्षण नाही मिळालं?
नाही, सुरुवातच झालेली आहे. आज बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण या संपूर्ण बीड जिल्ह्यातली ताकद आज बीडमध्ये आहे. आम्ही बीडमध्ये चाललो. बीडमध्ये संपूर्ण बंजारा, बीड जिल्ह्यातल्या बंजारा बांधवाची बैठक आहे. त्या ठिकाणी लाखों समाज आज गोळा होतोय. आज कधीही रस्त्यावर न येणारा समाज आज समाजासाठी रस्त्यावर येतोय आणि हे चांगल्या गोष्टी आहेत. येणाऱ्या आमच्या भविष्यातल्या ज्या गोरगरिबाच्या पिढ्या आहेत, जे ऊसतोड कामगार आहेत, त्यांचे मुलं शिकतील, त्यांना सवलती मिळतील, राजकीय लाभ होईल, ह्या गोष्टी चांगल्या होतील ना. त्यामुळं प्रत्येक घटकाला माझी विनंती आमच्या समाजातील की नोकरदार असेल, सामान्य असतील, गरीब असतील, त्यांना एक वेळ नाही दहा वेळेस जरी रस्त्यावर यावं लागलं तर समाजासाठी त्यांनी यावं. आणि ही कळकळीची विनंती या तुमच्या माध्यमाच्या माध्यमातून समाजासाठी सांगतो.
ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके साहेब नेहमी अठरा पगड जातीचा उल्लेख करतात, बंजारा समाजाचा देखील वारंवार उल्लेख करतात. त्यांना विसर पडतो मग आरक्षणाच्या वेळेस बंजारा समाजाचा?
नाही, पण विषय कसा आहे की महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं हे हैदराबाद गॅझेटियर लागू केलेले आहे. विषय आमचा आहे, हैदराबाद गॅझेटियर लागू केलेलं आहे. आता हैदराबाद गॅझेटियर आणि हैदराबादचं आमचं काय किती संबंध आहे आम्हाला माहिती आहे. आम्हाला तिथं पुरावे आहेत पूर्ण. उलट ठाण चांगलं झालेलं आहे. ते गॅझेटियर ऐरणीवर आलेलं आहे, आज प्लॅटफॉर्मवर आहे महाराष्ट्र सरकारच्या. त्यामुळे गॅझेटियर ते गव्हर्नमेंटनं आणलं, चांगलं झालं आणि बंजारा समाजासाठी पूरक आहे. मग आम्हाला बाकीच्या आंदोलकाशी काही देणं घेणं नाही. आम्हाला आमच्या समाजापुरतं तरी आम्हाला एस टी प्रवर्गाची मागणी ही आमची जुनी आहे. आमचे रामराव महाराज असताना दिल्लीमध्ये आंदोलन झालं, रामराव महाराज असताना आझाद मैदानावर उपोषण केलं आणि आता पुन्हा ऐरणीवर हा विषय आलेला आहे. त्यामुळे आम्हाला बाकीच्या आंदोलकाचं म्हणजे काही सांगायचं नाही. ज्यांना जी मागणी करायची त्यांना ते मिळो, पण आमची मूळ मागणी ही रस्त्यावर आलेली आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी पूर्ण राजकीय दबाव असेल, पूर्ण दबाव गट असेल, आम्ही पूर्ण ताकदीनं आता रस्त्यावर उतरणार आहोत.
ते काय सांगताल, कशासाठी आवश्यकता आहे आरक्षणाची आणि आता आरक्षण मिळेल असे वाटतंय?
जे आहे ते बंजारासाठी खूप पूरक आहे आणि प्रशासकीय आणि न्यायालयीन लढ्यासाठी हे खूप सोपं होऊन जाणार आहे.
बरं, आता तुम्ही मागणी करताय, जर तुमची मागणीला यश नाही मिळालं तर बंजारा समाज देखील रस्त्यावर उतरून आंदोलन करणार?
नाही, बिलकुल पूर्ण मराठवाड्यातील समाजाची तयारी झालेली आहे. रस्त्यावर काय पूर्ण आंदोलन आणि शासना शासन स्तरावर पूर्ण ज्या प्रक्रियेतून जावं लागेल ती प्रक्रिया पार पाडण्याची जबाबदारी समाजाने घेतलेली आहे.
नक्कीच आज गेवराईमधलं काय मागणी?
गेवराईमधून हीच मागणी करतोय. आमदार साहेबाकडे आम्ही मागणी पत्र दिलं आम्ही समजा, तर त्यांचं आम्हाला पाठिंबा दिला आहे समाजासाठी आणि एस टी प्रवर्गात हे करा म्हणून. जर सर आम्ही हैदराबाद हैदराबाद गॅजेटनुसार आमचा समाज कर्नाटकमध्ये आहे, आमचा समाज आंध्रामध्ये आहे, तेलंगणामध्ये आहे. आमचा समाजाची याडी आमची इथं उभा आहे आणि ती याडीला जे पेरावा आहे ना, हीच याडी त्या अ, हैदराबादमध्ये हेच पेराव आहे आणि त्यांना आरक्षण आहे, आम्हाला आरक्षण नाही. आम्ही गावापासून चार किलोमीटर पाच किलोमीटर जंगलात राहतो. खरे खरे आदिवासी आम्ही आहेत साहेब. आम्ही अ, गाव सोडून तीन तीन चार चार किलोमीटर जंगलात राहणारे लोक आज बी आहेत साहेब. आम्ही आज बी ऊसतोडीला गेलो तर जंगलात राहतो. आज बी आम्ही ऊसाच्या रानात राहतो साहेब. आम्ही गावात गावात राहत नाही साहेब, आम्ही तांड्यात राहतो. म्हणजे खरे अ, आदिवासी आम्ही आहेत साहेब. पण.
जर एस टीत जर तुम्ही आलात तर काय नेमका फरक पडू शकतो तुमच्या समाजासाठी?
नाही, अनुसूचित जमातीसाठी जे राजकीय असेल, प्रशासकीय नोकऱ्यासाठी असतील, त्या जागा आम्हाला आमच्या मुलांना भविष्यात आमचे जे लेकरं आहेत त्यांना फायदा होईल ना. आणि आमच्या जे मूळ मागणी आहे एस टीची ती प्रमाणित आहे. आणि आम्ही एकोणीसशे छप्पनच्या नंतर मुंबई राज्याशी जोडलो गेलो. आम्ही छप्पनच्या पूर्वी हैदराबादमध्येच होतो आणि छप्पनच्या नंतर मुंबईमध्ये आलो. म्हणजे आम्हाला मुंबई प्रांताचे नियम लागू नव्हते, म्हणजे आम्हाला हैदराबाद प्रांताचे नियम लागू होते आणि ते प्रमाणित झालेले. त्यामुळे मनोज दादाचं पुन्हा मी आभार व्यक्त करील, कारण त्यांचं आंदोलन शंभर टक्के बंजारा समाजाच्या पथ्यावर पडलेलं आहे. हा.
नक्कीच. तर या ठिकाणी जर पाहिलं तर बंजारा समाजाकडून आता एस टी प्रवर्गामध्ये जाण्यासाठी हैदराबाद गॅजेटनुसार जी मागणी आहे ती केली जाते आणि रस्त्यावरती लढाई देखील या ठिकाणी करण्याचा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. कॅमेरा प्रमोद जोशीसह विकास माने, एबीपी माझा, बीड.